तर हाय गाईज, कशा आहेत तुम्ही? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आपले चॅनल नवीन असेल तर नक्की जाऊन आत्ता सबस्क्राईब करा. तर चला, आता चाललो आम्ही विवियाना मॉलला. आज आहे रक्षाबंधन, आता चाललो विवियाना मॉलला. चला, आता मॉलला जाऊ डायरेक्ट. काय नाही का माहिती. चला. आई शपथ, तो तो दिसतो का तुम्हाला? यो बघा, यो यो. मला पहिला वाटलं बदक, पण ती कुत्र्याची शेपूट. <laughs> पण ती कुत्र्याची शेपूट आहे. मला बदक वाटलं, त्या बदकाचं तोंड वाटला. तर बघ कसा उचलले. चला, आता बुटा घालताना भेटतात. तर काय, चला, आता निघालोय. यो बघा असा. काय सुलतान, तू येतोस का? चला, आता जाऊ.
चल.
ना मॉलला. मोठे मोठे येऊन चालले. चला आता बरोबर आता आल्या केक शॉप मध्ये जितू मामाच्या. बघू शकता, कोणाला केक पाहिजे असतील तर येऊ शकता. डेझर्ट गार्डन आपल्या कुठे आहे मोठ्या? हा? कुठे आहे?
ओंकार नगर.
ओमकार नगरला आहे. दोन ब्रांच आहेत, एक आपल्या इथं पण आहे. तर आता जितू मामाचे येतात, त्यांची वाट बघतात कंस. चला, भेटूया जितू मामाचा आल्यावर. गाडीवर काय होती गाडीवर आता बघली. तर चला, आता पाय दुखतो पण चालतं पण नाही. आणि इकडे मोठे आहे आणि रंजन मामा, जितू मामा कॅन्सल झाला. तर चला, आता जाऊ मॉलमध्ये मस्त काय शॉपिंग करता. एक शर्ट पसंत आले.
हो, इकडे रंजन.
चालले आस्ते आस्ते शॉपिंग. एक शर्ट भेटला आताशी. किती वाजता आले आम्ही. गाई, चला, चॉईस होतं. Buy one get one offer चालू आहे 15 ऑगस्टची. तुम्ही पण ट्राय करता आता. चला, आता मी चाललो जिमला. बघा, जिमला आले आता. जिमचा टाईम झाला. जिम बॅग येते, जिम बॅग. शॉपिंग केल्या होती. चला, आता बिलिंग करू. चप्पल पण घेतली ॲडिडासची एक. अशी आपली हिरवी आहे तशी काली. चला, आता शॉपिंग केले. तिने शर्ट घेतले आणि पकड रे शर्टांची पिशवी आणि चप्पल घेतली ॲडिडासची. अजून करू. मामासा पण आहेत मोठ्या आहे.
चला अजून जरा शॉपिंग करू मस्त इथे. शॉपर शॉपमध्ये शॉपिंग करून निघालो, चाललो दुसरीकडं. आता भूक लागली पक्की. चला भूक लागली आता खाऊ काहीतरी. मॅगी तर ऑर्डर केली, आले थोडं बसल्या. इकडं रक्षाबंधन असून पब्लिक बघा किती आहे. बसले आता मस्त खाऊ. शेक बाकी आहेत आपले. चला जोर जोर भूक लागले, बाकी जाम भूक लागली आता. शेक पण आलं. चला आता खाऊ मस्त पैकी. खाऊन घेऊ. मोठ्या सामान आहेत बसल्या आल्या सगळी चालू. चला खाण्यावर होता आलं. चला आता खाऊन झाले, जाऊ आता लाईफस्टाईलमध्ये शॉपिंग करायला मस्त पैकी. अजून बाकी आहे. पटत असेल तर लगेच जाऊ. चला आता निघालेलो आहो आम्ही. घरी जाऊ. जास्त काही शॉपिंग नाही केली, आवडलाच नाही काही तेवढा. थोडी फारशी केली. कशी केली देखा खाली होंडाचे नावरे खाली बघू शकतो. काय मॉडिफाय केलं बघा.
तर गाईज चला, कालचा ब्लॉग एंड करायला विसरलो. तर कालचा ब्लॉग जरासा छोटा झाले, तर कंटिन्यू करता नंतर एंड करीन. तर चाललो जिमला. हे बघा कसं. सुलतान, गुड मॉर्निंग. जा झोपतो. विकास ना आर्यन येतं, बघूया काय. चला आर्यन आले तर विकासची वाट बघत थांबायला लागेल फुकटची. तो येईन तेव्हा जाऊ. अजून झोप ना झाली, झोपण चालता असं समजा. जिममध्ये गेल्यावर सगळी झोप उडतं. गाईज बघा बॉडी बिल्डरला, बॉडी बिल्डरला, आमचा बॉडी बिल्डर. या सगळे बेकार जिम करतात, दाखवतो तुम्हाला जिम मध्ये. चला, सगळी जिम कोणी करीत नाही ना आर्यन? विचारा आर्यनला पण. ए चला पोहोचलो बघा KVS fitness. चला आता आतमध्ये जाऊ. चला आता ओव्हन करून ठेवले. पुशअप मारतो, मारून पुशअप मारू, पुशअप मारू फटाफट. हा पुशअप मारतो. मी पण रेडी झाल्या. Good morning, good morning. बाईची बॉडी बघा ना, असं नुसतं फुगले. रोज जिमला येतं ना रे, एवढी फुगले तरी काहीच नाही बोलते. काय बोलशील मग तुला? काय मारता आज?
आज बॅक बायसेप.
चला त्या रेडी झाले. चला आता वर्कआउट करूया. चेस्ट मारतो आम्ही. काल पण सुट्टी गेली. आज चेस्ट मारू मस्त पैकी. अरे मरशील ना ह्याच्या फोडी कसली आहे बाबा, सगळी गरमी उठता अंगावर ह्याचे. काही इथंच गेले बाहेर तो चेस्ट मारू आले. भाई टी शर्ट बघा ना, पोगो उलटी घेतली की सीधी घेतले काही बोलत नाही तो. का रे झोपले झाला आपला वर्कआउट. आता जिमशा आलो, टेरेसवर आले, कबुतरांना खायला टाकायला आपले. चला आता जायचं आहे कॉलेजला. चला आता आंघोळ बिंघोळ करता मस्त की कॉलेजला जायचं आहे. खायला टाकलेलाच होता कबुतरांना कोणतरी. चला बाय बाय. आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपले कबूतर कसे आहेत सांगा, आणि आपलं वर्कआउट पण कसं आहे. एवढा काही केला नाही शूट, पण एक दिवशी प्रॉपर वर्कआउट दाखवेल एकदम प्रॉपर. चला bye bye.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.